Hello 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 hello.
Hello hello. भागातील आपल्याच महिलांच्या हस्ते, माता भगिनींच्या हस्ते ध्वजवंदन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज दो, अरे आवाज दो.
मामा, वहिनी.
हॅलो.
ए बच्चा, ए.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स
ए नेपाळ्या, ए बाब्या.
अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
हात जोडा, हात जोडा, हात जोडा, हात जोडा, देव पुढं हात जोड.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
ए बाब्या, ए नेपाळ्या, थांब ग इथं.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
गप उभा राहा, गप.
सुरामेरय मज्ज पमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
हात जोडा, हात जोडा.
भीमस्तुती. दिव्य प्रभरत्न तू साधुवर दान तू आदिकुल भूष तू भीमराजा, आदिकुल भूष तू भीमराजा.
हात जोडा, हात जोडा.
विद्यापदी ज्ञान सता संगती शास्त्रा संगती तेजा शास्त्रा संगती. भगवंता भक्त भगवंता करा भक्त काजा. चौदार संगरी शस्त्रधरी ताकरी कापला आरउरी रद्र रूपा, कापला आरउरी रद्र रूपा. मुक्तिबद कोणता चीन तुती जाईता उजाळीला अगतिका मार्ग साजा, उजाळीला अगतिका मार्ग साजा.
उभा रे तर प्रवीण मामा मारा. हात जोडून उभा रे माझ्यापाशी.
राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामनो बोलती सात संज्ञा, महामनो बोलती सात संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी. भीमराजा भीमराजा भीमराजा. बोधिसत्व बोधिसत्व बोधिसत्व. साधू साधू साधू. आशीर्वाद आता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा.
हॅलो, एक मिनिट जरासं, एक मिनिट, एक सूचना फक्त ऐका. एक दोन मिनिटं फक्त आपण आपल्याच भागातील परिचित
ए नेपाळे.
श्रीमती लीलाबाई नंदू ठोकळे यांचं अचानक असं निधन झालंय आणि भिमशक्ती किल्ला क्रीडा युवा मंच यांच्या वतीनं आणि भागातील सर्व उपासक उपासिका यांच्या वतीनं आपण त्यांना एक दोन मिनिटं उभं राहून श्रद्धांजली व्हायचं आहे. मी एक साथ सावधान म्हटल्यानंतर दोन मिनिटं आपण स्तब्धता राहायची ठेवायचे आहे आणि विश्राम म्हटल्यानंतर आपण आपले आपले डोळे उघडायचे आहेत. आपण त्यांना मनापासून त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी प्रार्थना करूया आणि एक साथ सावधान, विश्राम. एक दोन मिनिटाचं मनोगत आमचे सामाजिक कार्यकर्ते प्रवीण वाघमारे हे व्यक्त करतील.
Hello hello Shakti hello hello Bhimshakti कला क्रीडा व सांस्कृतिक युवा मंच सदर बाजार यांच्या वतीने दरवर्षी सामाजिक व हॅलो सामाजिक कार्यक्रम वर्षानुवर्षे दरवर्षी उत्साहाने व सामा सामाजिकरीत्या पार पडतो. त्यामुळे सर्वांचं असतं व असंच सहकार्य वर्षानुवर्षे दरवर्षी सगळ्यांचं लाभावं ही एवढीच विनंती व्यक्त करतो. जय भीम.
भागातील सर्व उपासक उपासिका यांना भीमशक्ती कला क्रीडा युवा मंच यांच्या वतीने भीम जयंतीच्या लाख लाख अशा हार्दिक शुभेच्छा. आणि आता डान्स स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली होणार आहे. मी ज्याप्रमाणे नावं घेईन त्याप्रमाणे तयार राहायचं आहे.